नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉबची संधी घेऊन आलेली आहे. फेडरल बँकेमध्ये मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. महाराष्ट्रातच ही नोकरी असणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या शहरामध्ये तुम्हाला ही नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तर या ठिकाणी कोण अप्लाय करू शकणार आहे, परीक्षेचं पॅटर्न कशा प्रकारे असणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला जर पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर दररोज बघायला मिळतील. तर काय जॉब अपडेट आहे, चला बघूयात. तर मित्रांनो, फेडरल बँकेकडनं जी वॅकन्सी निघालेली आहे ती ऑफिसर या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, स्केल वनचं हे पद आहे, खूप चांगलं पद आहे आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स सांगितलेला नाहीये. फ्रेशर उमेदवार देखील या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. तर खूप चांगली संधी आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू झालेले आहेत पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. त्यासोबतच या ठिकाणी ऑनलाईन ऍप्टिट्यूड टेस्ट घेतली जाणार आहे सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला. लगेचच मित्रांनो एक्झाम आहे या ठिकाणी, तर खूप चांगली संधी आहे तुम्हाला या ठिकाणी लवकरात लवकर जॉब मिळवण्यासाठी. तर या ठिकाणी अप्लाय कोण करू शकणार आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय सांगितलेलं आहे, कोणत्याही शाखेतून जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. त्यासोबतच दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनला तुम्हाला साठ टक्के मार्क्स असणं आवश्यक असणार आहे. या ठिकाणी तसं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. जर का तुम्हाला दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनला साठ टक्के मार्क्स आहेत तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. एज लिमिट या ठिकाणी बघू शकता तुम्ही, सत्तावीस वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. त्यासोबतच जर का तुमच्याकडे एक्सपिरियन्स वगैरे असेल फायनान्स सर्व्हिस मधला, बँकिंग सेक्टर मधला, इन्शुरन्स मधला, कुठलाही जर एक्सपिरियन्स असेल तर त्यांच्यासाठी या ठिकाणी अठ्ठावीस वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. त्यासोबतच एस सी एस टी कॅटेगरीमध्ये जर तुम्ही असाल तर बत्तीस वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. सॅलरी किती दिली जाणार आहे तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अठ्ठेचाळीस चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी नऊशे वीस या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे मित्रांनो. त्यासोबतच या ठिकाणी बघू शकता तुम्ही एच आर ए वगैरे सुद्धा तुम्हाला दिले जाणार आहे. अजूनही तुम्हाला मेडिकल इन्शुरन्स दिला जाणार आहे. बरेच अलाउन्सेस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत मित्रांनो. तर खूप चांगली संधी आहे. प्रोबेशन पिरियड किती वर्षाचा असणार आहे, तो दोन वर्ष प्रोबेशन पिरियड असणार आहे मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता त्यांनी दिलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमची जी काही पोस्ट आहे ती कायमस्वरूपी या ठिकाणी केली जाणार आहे.
सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे? तर ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे, ग्रुप डिस्कशन असणार आहे आणि पर्सनल इंटरव्ह्यू या ठिकाणी घेतली जाणार आहे. ऑनलाईन एक्झामचे सेंटर कुठे कुठे आहेत बघू शकता. ऑल ओव्हर इंडिया ही जागा निघालेल्या आहेत. तर महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नवी मुंबई, पुणे, सोलापूर हे महाराष्ट्रामधील एक्झाम सेंटर असणार आहेत. How to apply, कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ही यांची ऑफिशियल साईट दिलेली आहे. या ठिकाणी जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ऍप्लिकेशन फीस किती आकारलेली आहे? तर जनरल ऑदर कॅटेगरीसाठी आठशे रुपये, एस सी एस टी कॅटेगरीसाठी एकशे साठ रुपये या ठिकाणी अर्ज फी सांगितलेली आहे. एक्झामचं स्ट्रक्चर कशा प्रकारे असणार आहे? तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, शंभर प्रश्न शंभर मार्क्सला या ठिकाणी विचारले जाणार आहे, ज्यामध्ये verbal ability, English language, logical aptitude, reasoning, quantitative aptitude, numerical ability, त्यासोबतच general, banking awareness, economics, computer awareness, त्यासोबतच सेल्स ॲप्टिट्यूड असे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारले जाणार आहेत. टोटल टाइम या ठिकाणी बघू शकता, पंच्याहत्तर मिनिट तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे for all the section together.